आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट होणारा खमंग खुसखुशीत कांद्याचा पराठा, एकदम ते पण स्पायसी. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी दोन कांदे एकदम पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा पातळ चिरायचा आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हाताने याच्यांना पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. सर्व मीठ या कांद्याला चोळून घ्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि नंतर आपण हा कांदा पिळून घेणार आहोत, म्हणजे कांद्याचा जो तिखटपणा आहे तो थोडा कमी होईल. तर सर्व पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मीठ कांदा व्यवस्थित मिक्स करून असंच हे पाच मिनिट ठेवून द्यायचं. तर आता हे बाजूला ठेवूया पाच मिनिट आणि पाच मिनिटानंतर तुम्हाला दिसत असेल हे पहा कांदा किती ओलसर झालेला आहे आणि याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर याचं सर्व पाणी आता आपण पिळून काढायचं, जेवढं शक्य होईल तेवढं या कांद्यातून हे पाणी काढून टाकूया. तर सर्व कांदा मी असंच इथे पिळून घेणार आहे. तर मी दोन कांदे घेतलेले, तर सर्व याच्यातलं पाणी काढून टाकले आणि परत कांदा या बाउलमध्ये आता टाकून घेऊयात. कांदा व्यवस्थित सुका झालेला आहे. आता आपण हा मसाला एकदम चटपटीत असा बनवूया, त्यासाठी मसाले टाकायचे. तर इथे मी काय काय मसाले घेतले ते पाहूया. तर पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, थोडा ओवा आणि पाव चमचा धना पावडर. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही याच्या व्यतिरिक्त दुसरे वापरले तरीही चालेल. दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतले, म्हणजे छान खमंग खुसखुशीत पराठे होतील. बारीक चिरून घेतलेले भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. तर बेसन व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. कांद्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे बेसनने चांगल्याला बाइंडिंग होईल आणि ओलसर मिश्रण होणार नाही. जेव्हा आपण पराठे बनवून ठेवू ना तरीसुद्धा हे व्यवस्थित तसेच्या तसे राहतील. तर ते सगळं चांगलं मिक्स करायचे, याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. आपण याच्यामध्ये आत्ता मीठ टाकलेलं नाही, कारण अगोदरच कांद्याला आपण मीठ चोळून घेतलेलं आणि शिवाय बाकीचे मसाले टाकले त्यामुळे ते ॲडजस्ट होऊन जातं. शिवाय आपण पीठ मळून घेतले त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर चिमटभर मीठ टाकू शकतात. आता आपण इथे पीठ मळून घेतलेलं, जसं नॉर्मल चपातीसाठी पीठ मळतो सेम तसंच, आणि एकदम छोट्या छोट्या दोन चपाती बनवून घ्यायची आहेत. तर इथे मी दोन चपाती लाटून घेते अगोदर आणि मग याच्यामध्ये आपण स्टफिंग वगैरे करून घेऊया. तर अशा मीडियम लाटायच्या, खूप जाडी नको आणि खूप पातळ नको, मीडियम अशा मी दोन चपाती अगोदर लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे एक छोटी चपाती पोळपाटावरती ठेवून घेतली आणि त्याच्यावरती हे कांद्याचे मिश्रण बनवून घेतले ते पसरवून घेऊया. तुम्हाला खूप तिखट पराठा बनवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा दोन हिरवी मिरची एकदम बारीक कट करून सुद्धा टाकू शकतात. मी इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीर वरून लाटताना सुद्धा लावणार आहे, त्यामुळे मी स्टफिंगमध्ये हिरवी मिरची टाकलेली नाही आहे, फक्त लाल मिरची पावडर आणि मसाले टाकून घेतले. तर कांद्याचं मिश्रण आपण चपातीवरती पसरवून घेतले. आता आपण दुसरी चपाती जी लाटून ठेवलेली ती याच्यावरती ठेवून घेऊया. तर अशा मी दोन चपात्या अगोदर लाटून घेतलेल्या.
आता थोडंसं आपण हे दाबून घेऊया, म्हणजे कांद्याचं मिश्रण बाहेर येणार नाही. आता याला आपण कट करून घेऊया आणि मग रोल करून हा पराठा थोडासा परत लाटून घेऊया. तर चाकून इथे कट करून घ्यायचे हे पहा अशा पद्धतीने, किंवा पिझ्झा कटर असेल तर त्याने व्यवस्थित कट करता येतात. आता आपण याचे रोल बनवून घेऊयात. तर असा गोल याचा रोल करायचा आणि एकावर एक ही स्लाइस ठेवून परत याला गोल फिरवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण एकावर एक ही स्लाइस अशी ठेवून याचा सर्व रोल करून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने याचा मी मोठा एक रोल करून घेतला आहे. थोडंसं असं फिरवून घ्यायचं आणि आता थोडंसं कोरडं पीठ टाकूया आणि हे गोल करून घेऊ, म्हणजे आपल्याला सहज लाटता येईल. तर असा पराठा बनवला ना खरपूस असा भाजता येतो आणि खायला एकदम स्वादिष्ट लागतो. तर थोडंसं याला चपटं करून घेऊया, म्हणजे लाटायला सहज सोपं पडेल. तर थोडंसं कोरडं पीठ लावूया आणि याच्यावरती आता आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीसुद्धा लावून घेणार आहोत. तर थोडंसं मी अगोदर दाबून घेतलं आहे आणि याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे आणि हिरवी मिरची एकदम बारीक कट करून टाकायची, तीसुद्धा याच्यावर पसरवून घेऊया. खाताना खूप छान हा पराठा लागतो, तुम्ही नक्की एकदा करून पहा. हलक्या हाताने हा पराठा थोडासा लाटून घ्यायचा आहे, खूप जाड ठेवायचा नाही किंवा एकदम पातळसुद्धा करायचा नाही, मीडियम असा पराठा असतो तसंच आपण लाटून घेऊया. तर आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हा पराठा हलक्या हाताने असा लाटायचा आहे. मस्त असा लच्छेदार कांद्याचा पराठा तयार होतो. तर हे पहा पराठा आपला लाटून तयार आहे. आता आपण लगेचच हा पराठा भाजून घेऊया. तर तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप वापरू शकता किंवा बटर लावू शकतात पराठ्यांना. मी तेल लावलेलं आहे. पराठा टाकून घेतला आहे. आता भाजून घेऊया. थोड्या वेळाने हा पराठा पलटी करून घेऊया आणि खरपूस असा मीडियम गॅसवरती हा पराठा भाजायचा. जेवढा पराठा मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजणार तेवढाच खमंग असा तो भाजला जाणार आणि खायला एकदम भन्नाट चवीचा लागणार आहे. तर लहान मुलांसाठी बनवत असाल तर याच्यावरती बटर लावा किंवा तूप लावा, एकदम छान चव लागते आणि मुलांसाठी सुद्धा एकदम हेल्दी असा हा पराठा होतो. तर हे पहा दोन्ही साईडने अलटीपलटी करून मी खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घेतलाय. दिसायलाच एवढा भारी दिसतोय की खायला तर एकदम मस्त लागणार आहे. तर असेच मी बाकीचे सुद्धा पराठे बनवून घेते. तरी ते आपला पहिला पराठा बनवून तयार आहे. तर एकदम झटपट आपला इथे कांद्याचा पराठा बनवून तयार झाला आहे. तर दुसरासुद्धा सेम अशाच पद्धतीने मी पराठा बनवून घेते. दह्यासोबत हे पराठे अतिशय भारी लागतात किंवा तुम्ही नाश्त्यामध्ये मुलांना सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात.
तर दुसरासुद्धा पराठा मी इथे भाजून घेतला आहे आणि एकदम खुसखुशीत असं झाला आहे. गरम असताना थोडंसं त्याला गोल असं फिरवून घ्यायचं, म्हणजे मस्त असा लच्छेदार कांद्याचा पराठा तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं काही समजत नाही हो ना? तर आज आपण बनवतोय मऊ लुसलुशीत असा उपमा, तेही एकदम झटपट होणारा, पाच मिनिटात तयार होतो. तर सगळ्यात अगोदर प्रीमिक्स बनवणार आहोत आणि त्यापासून नंतर उपमा बनवणार आहोत. प्रीमिक्स एकदा बनवून ठेवलं की आपल्याला वेगवेगळ्या अनेक रेसिपी बनवता येतात. तर स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवूया आपण उपमा रेसिपी. तर सर्वांनाच हा उपमा खूप म्हणजे खूप आवडणार आहे. तर कसा बनवायचा ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपण प्रीमिक्स बनवून घेऊया आणि त्यानंतर उपम्याची रेसिपी पाहूया. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आणि तुम्ही या प्रीमिक्सपासून उत्तप्पा, डोसा, इडली किंवा आप्पे काहीही बनवू शकतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे जाड रवा घ्यायचा आहे. तर एक बारीक झिरो साईजचा रवा असतो, चिरोटी रवा, तो घ्यायचा नाही आहे. उपम्यासाठी जो जाड रवा वापरतात ना तोच रवा हवा आहे आपल्याला. तर मी इथे एक वाटीचा प्रीमिक्स बनवते, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा बनवू शकता. तर या वाटीने एक वाटी रवा घेतला आहे. सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर इथे मी एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये दोन चमचे हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे. आता ही डाळ लालसर होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तर माझ्याकडे उडदाची डाळ नव्हती त्यामुळे मी ते टाकलेली नाही आहे. उडीद डाळ असेल तर तुम्ही तीसुद्धा दोन चमचे टाकून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण छान लालसर होईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घ्यायची, म्हणजे ती चांगली खमंग भाजली जाते आणि उपम्यामध्ये अप्रतिम खायला लागते. तर हे पहा, हलका फुलका लालसर रंग यायला लागलाय. आता डाळ लाल झाली की याच्यामध्ये आणि याच्यामध्ये पाव चमचा आता मोहरी टाकून घेऊया. तुम्ही जर जास्त प्रमाणात प्रीमिक्स बनवत असाल तर अर्धा चमचा मोहरी टाकून घ्या. आता मोहरी चांगली फुटू द्यायची आहे तरच उपम्यामध्ये खायला छान लागते, कच्ची राहिली तर खायला छान वाटत नाही. त्यामुळे मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये सहा सात पानं कढीपत्त्याची बारीक चिरून टाकायची. कढीपत्ता टाकून घेतला की लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं चांगलं भाजून घ्यायचे. तर हे पहा, डाळसुद्धा छान लालसर झाली आणि बाकीचे सर्व जिन्नस चांगले इथे भाजून घेतले. आता हे छान खमंग तडका तयार झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊयात. तर जाड रवा घ्यायचा आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि कमी गॅसवरती पाच ते सहा मिनिट हा रवा चांगला खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही जर असं एकदा प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर तुम्ही झटपट कोणताही नाश्ता लगेचच बनवू शकतात. कितीही काही गडबड असली तरी पटकन हा नाश्ता तयार होतो. तर कमी गॅसवरती सतत आपल्याला हे हलवून घ्यायचे आणि रवा चांगला खमंग हलका फुलका होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर मस्त सुगंध येतोय पहा. तर रवा चांगला आपला भाजलेला आहे हे पहा. तर बरोबर मी सहा मिनिट हा रवा भाजून घेतला आहे आणि मस्त आपल्या इथे प्रीमिक्स तयार झाले. तर असं खूप जास्त तुम्ही बनवून ठेवू शकतात, म्हणजे ऐन वेळेला तुम्हाला नाश्ता लगेचच बनवता येईल. तर रवा भाजून झाले, मी प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे प्रीमिक्स पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर एखाद्या पॅकबंद डब्यामध्ये, बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि जेव्हा तुम्हाला झटपट होणारा नाश्ता बनवायचे त्यावेळेस तुम्ही यापासून वेगवेगळा नाश्ता बनवू शकता. तर चला, प्रीमिक्स बनवून तयार आहे. आता लगेच आपण उपमा बनवायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे टाकायचे आणि शेंगदाणे छान खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे थोडेसे लालसर झाले की त्याच्यामध्ये काजू टाकायचे. तर इथे मी पाच ते सहा काजूचे मोठे मोठे तुकडे करून टाकलेत. आता ते सुद्धा आपण लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. आणि उपम्यामध्ये ना शेंगदाणे काजू खायला खूप छान लागतात. जर ज्यांना कोणाला आवडत नसेल तर त्यांनी नाही टाकलं तरीही चालेल. तर इथे आपले शेंगदाणे चांगले खमंग लालसर तळून झालेत, ते काढून घेऊयात आणि काजूसुद्धा लगेच काढूयात, ते सुद्धा लालसर झालेत. तर हे पहा, मी प्लेटमध्ये काढून घेतले. असं छान लालसर खमंग भाजून घ्यायचं. आणि आता त्याच तेलामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर आपण प्रीमिक्स बनवून ठेवले, त्यामध्ये आपण मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, त्यामुळे फोडणीमध्ये काहीही टाकण्याची गरज पडत नाही. म्हणून तर आपला नाश्ता पटकन पाच मिनिटात तयार होणार आहे. तर हलका फुलका कांदा भाजला की याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि एक छोटं गाजर मी कट करून घेतले, ते टाकून घेऊया आणि कांद्यासोबत थोडा वेळ हे परतवून घेऊया, म्हणजे सर्व चांगलं भाजलं जाईल. तर याच्यामध्ये तुम्ही आणखीन वेगवेगळ्या तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकता, जसं की मटार, बीन्स, कोणत्याही भाज्या टाकू शकता. उपम्यामध्ये खायला खूप छान लागतात. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. तर थोड्या वेळाने पाहू शकता सर्व हे चांगलं भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करूया. आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी हा उपमा मी हमखास बनवते, कारण माझ्या घरात सर्वांनाच हा उपमा खूप म्हणजे खूप आवडतो. झटपट होतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आपण फोडणी देऊन म्हणजेच प्रीमिक्स बनवून हा उपमा बनवलेला असतो, त्यामुळे खायला एक वेगळी चव लागते. नेहमी आपण जसं हळद टाकून उपमा बनवतो त्यापेक्षा हा उपमा वेगळ्या चवीचा लागतो. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांनासुद्धा खूप आवडेल. तर हे पहा, सर्व चांगला आपण इथे भाजून घेतले. कांदासुद्धा चांगला भाजलेला आहे आणि गाजरसुद्धा. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आपण इथे एक वाटी पाणी टाकून घेणार आहोत. तर अर्धी वाटी उपमा बनवणार आहोत, त्यासाठी एक वाटी पाणी टाकून घ्यायचे. तर ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने बरोबर एक वाटी हे पाणी होतं. तर हे पहा, अर्धे वाटी आपण प्रीमिक्स घेतले, त्यासाठी एक वाटी पाणी बरोबर परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हे पाणी टाकून घेतले, याला चांगले उकळी येऊ देऊया.
आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. तर इथे पहा, पाण्याला उकळी आली आहे. आता आपण एका हाताने रवा टाकून घेऊया आणि एका हाताने मिक्स करूया, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाही. तर थोडा थोडा करून सर्व रवा आपण अर्धी वाटी पूर्ण टाकून घेऊयात आणि एका हाताने मिक्स करून घेऊया. गॅस कमी ठेवायचे. पाण्याला उकळी यायच्या वेळेस गॅस मोठा करायचा, उकळी आली की गॅस कमी करून घ्यायचा. आता कमी गॅसवरती हा उपमा मऊ लुसलुशीत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर एकदम परफेक्ट प्रमाण आहे, अर्धी वाटीसाठी एक वाटी पाणी. तर कमी गॅसवरतीच आपल्याला हे मिक्स करत राहायचे. हळूहळू रवा चांगला फुलला जातो. तर हे पहा, लगेचच सर्व चांगलं मिक्स झालेलं आहे आणि अजिबात याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर मस्त एकदम सुगंध येतोय उपम्याचा. आता हे सर्व एकत्र करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवायचे, गॅस कमीच ठेवायचे आणि थोड्या वेळासाठी याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे उपमा चांगला फुलफुलीत होईल. तर अगदी एक मिनिटभर झाकण ठेवून घेतले. आता आपण काढून घेऊया. तर हे पहा, झाकण काढून पाहूयात. मस्त उपमा अगदी मऊ लुसलुशीत बनलेला आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तर अगदी पाच मिनिटात हा उपमा तयार झालेला आहे. प्रीमिक्स बनवून ठेवलं की अजिबात वेळ लागत नाही. फक्त कांदा, मिरची हे सर्व टाकून घ्यायचं. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत नसेल तर ते सुद्धा तळायला वेळ लागणार नाही. एकदम झटपट हा उपमा होऊन जाणार आहे. तर आपण जे शेंगदाणे आणि काजू तळून घेतलेले ते टाकून घेऊयात. आणि तुम्हाला जर लिंबू वगैरे आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा, आणखीनच चव छान लागेल. तर हे पहा, सर्व चांगला मिक्स करून घेतलं आहे आणि किती हलका फुलका मोकळा मऊ लुसलुशीत इथे आपला उपमा तयार झालेला आहे. पहा, बघूनच कोणालाही खावासा वाटेल असा हा उपमा तयार होतो. सुगंध तर अफलातून येतोय. हे पहा, दिसायला एवढा भारी आहे, खायला तर एकदम भन्नाट चवीचा झालेला आणि घरामध्ये सर्वांना खूप आवडला. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून पहा, तुम्हालासुद्धा सर्वांना खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला या प्रीमिक्सपासून बनवलेली ही उपमा रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहता येतील. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय इन्स्टंट Smith and Jones pasta masala. तर एकदम झटपट हा पास्ता होतो. तर लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मुलांना तर हा पास्ता खूप आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तसा तर हा पास्ता खायला सर्वांनाच आवडतो आणि खूप इझी आहे बनवायला. तसं बघायला गेलं तर असं वाटतं की पास्ता बनवायचं म्हणजे खूप वेळ लागतो की काय, पण अजिबात नाही. आपण दहा मिनिटात हा पास्ता बनवून तयार करणार आहोत आणि मुलांना तर खूप आवडणार आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका मोठ्या भांड्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचे. त्यामध्ये छोटा एक चमचा तेल टाकायचं आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे पास्ता खाताना फिका लागत नाही. ऑलरेडी पास्ता मसाल्यामध्ये सर्व मीठ वगैरे असतं, त्यामुळे आपल्याला नंतर वरून टाकण्याची गरज पडत नाही. फक्त पास्ता बॉईल करताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे चव खूप छान लागते. आता पाण्याला उकळी आली की आपण याच्यामध्ये पास्ता टाकून घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून पास्ता घेतलाय. आता हा पास्ता आपण शिजवून घेऊया मऊ होईपर्यंत. तर साईडच्या गॅसवरती मी पास्ता शिजण्यासाठी ठेवून घेतलाय. आता आपण लगेचच इथे बनवायची तयारी करूया. तर कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा किसून घेतलाय, ते अगोदर टाकून घेऊया. तर हे दोन्ही मिळून एक चमचा एवढं हे मिश्रण आहे अद्रक लसूणचं, ते टाकून छान परतवून घेऊया. यामुळे पास्त्याला एक खूप छान चव येते. अद्रक लसूण किसून टाकलेले तर लगेचच ते भाजलं जातं. त्यामध्ये आता एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकतात. कांदा लहान असेल तर मीडियम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून टाकायचे आणि हा कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर, कोणत्याही भाज्या ज्या तुम्हाला आवडतील त्या टाकू शकतात. मी इथे फक्त कांदा, टोमॅटो, मिरचीमध्येच बनवून घेतले. एकदम साधा सिंपल बनवलेला आहे, पण एकदम भन्नाट झालेला. तर कांदा हलका फुलका भाजला की याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या कट करून टाकलेत. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. कांद्याला हळूहळू चांगला रंग येतोय पहा. तर कांदा छान लालसर भाजून झालाय. कांदा चांगला भाजला की याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. तर मीडियम आकाराचे दोन टोमॅटो मी याच्यामध्ये कट करून टाकलेत. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि तो सुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे मीठ अजिबात टाकायचं नाही, कारण पास्ता मसाल्यामध्ये सर्व मसाले मीठ वगैरे आहे, त्यामुळे आता टाकायचं नाही. आणि आपण बॉईल करताना पास्ता चिमूटभर मीठ टाकलेलं. तर पास्ता साईडला शिजायला ठेवला, तो शिजला का नाही मधून अधून पाहायचं आणि शिजला असेल तर चाळणीमध्ये पास्ता काढून ठेवायचा, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी सगळं निथळून जातं. तर हे पहा, मस्त आपलं हे सर्व चांगलं भाजून झालं आहे आणि पास्तासुद्धा आपला बॉईल झाला आहे, चाळणीमध्ये काढून ठेवलेला, सर्व त्याच्यातलं पाणी निथळलेलं आहे. आता आपण हा पास्ता कांदा टोमॅटोच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि स्मिथ अँड जोन्सचा मसाला टाकूया. तर इथे मी दोन पॅकेट वापरलेले आहेत. तर एक मोठी वाटी एवढा पास्ता घेतलेला, त्यासाठी दोन पॅकेट मसाल्याचे टाकून घेतलेत. एकदम परफेक्ट आहे, भारी एकदम चव लागते. तर दोन्हीसुद्धा हे पॅकेट आपण टाकून घेऊया.
आता हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती थोड्या वेळ हे परतवून घ्यायचं, म्हणजे याला एक छान स्मोक येतो आणि एकदम टेस्टी आपला पास्ता बनतो. तर दोन्हीसुद्धा इथे पॅकेट मी टाकून घेतलेत. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि पॅकेटच्या दुसऱ्या साईडला सर्व याची डिटेलमध्ये रेसिपीसुद्धा दिलेली आहे, कसा बनवायचा काय. तसं तर सर्वांनाच पास्ता बनवता येतो, त्यात काय अवघड नाही आहे, तरी पण कोणी आणखीन बनवला नसेल. तसं तर मीच बनवला नव्हता कधी, पहिल्यांदाच ट्राय केला आहे आणि एवढा भारी झालेला. मी मुलांना अजिबात जास्त मॅगी पास्ता असं काही देत नाही, पण खूप दिवस झाले पास्ता बनवायचा चाललेला, त्यामुळे म्हटलं चला बनवूया. आता रेसिपीसुद्धा शूट केली आणि एवढा भारी पास्ता झाले ना, सर्वांना खूप आवडला. मुलं तर अजून बनव अशी बोलत होते. तर अशा पद्धतीने हा पास्ता मी बनवून घेतला. एकदम टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी झालेला, तुम्हीसुद्धा बनवून पहा. आणि बनवायला तर किती सोपं आहे, तुम्ही पाहिलंच आहे. काही भाज्या नसतील तर फक्त कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकूनसुद्धा बनवू शकतात. सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यावरती पाण्याचा थोडा शिंतोडा मारायचा आणि परत एकदा हे मिक्स करायचं. आणि खरंच सांगते, मी पहिल्यांदाच पास्ता बनवला होता, पण एवढा भारी टेस्टी झाला होता ना, त्यामुळे म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. बरेच जणींना असं वाटतं की पास्ता नको बनवायला किंवा खूप त्याच्यामध्ये कामझाम आहे, पण अजिबात नाही. अगदी दहा मिनिटात हा पास्ता बनवून तयार होतो. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून पहा आणि कधीतरी मुलांना आपण हा पास्ता बनवून देऊ शकतो. तर आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी रेसिपी आणि खायलासुद्धा टेस्टी आहे. तर झटपट आपल्या इथे मस्त एकदम पास्ता बनवून तयार आहे. दिसायलाच भन्नाट एवढा दिसतोय, खायला तर एकदम यम्मी झालेला आहे. आणि हो, पास्ता एकदम मऊ होईपर्यंत चांगला शिजवून घ्या, तरच तो खायला छान लागतो. तर आपला इथे पास्ता बनवून तयार आहे. पाणी शिंपडल्यानंतर मोठ्या गॅसवरती छान याला दोन मिनिट परतवून घेतले. आता हा पास्ता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तुम्हाला आणखीन हे स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा dark soya sauce, red chilli sauce टाकू शकतात. आणखीन त्याला एक वेगळीच टेस्ट येते. तसासुद्धा पास्ता खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आपण हा पास्ता बनवून घेतला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्ही पाहता येतील. बाय.